वच्छलाबाई अपंग सेवा संस्थेच्या माध्यमातून नेत्रहीन दिव्यांग बांधवाकरिता संसार उपयोगी लागणारे धान्य वाटपाचा कार्यक्रम संपन्न. नमस्कार, मी राम बीडकर, PM न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता जाणून घेऊयात ताज्या घडामोडी. चला तर मग उर्वरित बातमीकडं. दिनांक 26 मे 2024 रोजी वच्छलाबाई अपंग सेवा संस्थेच्या वतीनं दिव्यांग बांधवांना संसार उपयोगी धान्य वितरण करण्यात आले. त्यामध्ये 1 किलो तूर डाळ, 1 किलो चना डाळ, 1 किलो साखर, गोड पिलाचे पॅकेट, 1 किलो पिठाचे पॅकेट, 2 किलो तांदूळ, चहापत्तीचे पॅकेट, आंघोळीचे साबण, कपड्याचे साबण असे संपूर्ण साहित्य एकत्र करून 50 दिव्यांगांना किट देण्यात आले. विशेष सहकार्य म्हणून हेल्पेड फाउंडेशन यांनी विशेष सहकार्य केलं. तसेच दिव्यांग बांधवांसाठी कसल्याही प्रकारचा त्रास होऊ नये म्हणून याकरता शाळेचे पटांगण कार्यक्रम घेण्यासाठी जवाहर एज्युकेशन सोसायटी यांच्यामार्फत जागा, लाईट, डेकोरेटर, साऊंड सिस्टम यांचे सहकार्य केले. संस्थेच्या वतीनं त्यांचे वटवृक्ष म्हणून यांचे आभार व्यक्त करतो. संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन आधारस्तंभ श्री महावीर देश लहरा यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी संपूर्ण दिव्यांग बांधवाच्या चेहऱ्यावर आनंदाचे वातावरण दिसत होते. यावेळी संस्थेचे व मंडळाचे कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले. PM न्यूजकरिता मी राम बीडकरसह मुख्य संपादक किशोर सोनावणे, गोरेगाव, मुंबई.
व्यायाम केल्याशिवाय काही आकार आणि कटिंग पडत नाही, त्याच्यामुळे एक्सरसाइज केलंच पाहिजे. आणि एक्सरसाइज केलं तर मग आरोग्याच्या बाबतीत आपण फिट राहू. आपण जरी दिव्यांग असलो तरी एक्सरसाइज केला पाहिजे आपण. तसंच आपल्या जीवनामध्ये पण कामाशिवाय, मेहनतीशिवाय पर्याय नाही, मेहनती केली पाहिजे. ठीक आहे. महावीर सरांसारखा एक हात आमच्या डोक्यावरती होता म्हणून आम्ही इथपर्यंत आलो, सक्सेस झालो. श्री महावीर देश लहरा यांनी सर्वप्रथम आम्हाला सगळ्यात पहिले म्हणजे सुरुवातीपासूनच सांगितलेलं आहे की मी चांगल्या कामासाठी कुठे पण तुमच्या संगतीला आहे. तर ही शाळा महावीर देश लहरा साहेबांची आहे आणि ते आपल्या संस्थेचे आधारस्तंभ आहे. तर जरा जोरदार टाळ्या महावीर देश लहरांसाठी. आज आपण ज्या शाळेमध्ये बसलेलो आहे, इकडची लाईट, पंखा, फॅन, खुर्ची, जे तुम्हाला सुखसुविधा मिळते आहे ते महावीर देश लहरा साहेबांमुळे वेळोवेळी मिळते, म्हणून मी त्यांचा सत्कार करतो. आणि आपल्या संस्थेचे आधारस्तंभ आहे. वेळ आणि अडचण आली, आता सुप्रीम कोर्टाचे, हायकोर्टाचे ते मोठे वकील आहेत, त्यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या महावीर सरांसाठी. दुसरी गोष्ट, आम्ही लॉकडाऊन पासून कामं करतोय, तर या लॉकडाऊन मध्ये आम्हाला हेल्पेड ही एक संस्था आहे, फाउंडेशन आहे. ते फाउंडेशन काही आता एका वर्षा अगोदरच रजिस्टर झालं आहे. पण या फाउंडेशनचे जे संस्थापक आहे, जे मालक आणि चालक आहेत, ते मालक चालक शेख साहेब म्हणून आहे आणि ते आपल्याला 8-9 वर्षापासून लगातार रात्रंदिवस आपल्या पाठी मेहनत करतात, कष्ट करतात. अनेक संस्थाला, अनेक संघटनेला ते मदत पुरवतात. इथेच नाही तर बाहेरगावपर्यंत त्यांचं सगळं चालू आहे आणि कॅन्सर पेशंटसाठी पण ते मदत करतात. जरा हेल्पेडसाठी जोरदार टाळ्या.
त्याच्यानंतर श्री आपले जैन स्वीटचे मालक गुलाबचंद जैन यांना जरा उभे राहा. गुलाबचंद जैन, गुलाबभाई इथे आले आहेत, सर्वप्रथम त्यांचं स्वागत. आपलं हे जैन स्वीटचे पार्टनर आहेत. कांदिवलीमध्ये जैन स्वीट आहेत ना, तुम्ही ऐकलं असेल जैन स्वीट, बरोबर ना? जैन स्वीटचं प्रचंड नाव आहे सगळ्या मुंबईमध्ये. जैन स्वीटचे पार्टनर आहेत ते गुलाबचंद जैन. आणि आपला ज्या ज्या वेळी जिथे जिथे कार्यक्रम होतो त्या कार्यक्रमासाठी जो नाश्ता पुरवला जातो तो गुलाबचंद जैनच्या माध्यमातून पुरवला जातो. त्याच्यासाठी गुलाबभाईंचं या जागेवरती सत्कार करतो आम्ही. अभिनंदन तुम्ही सर्वांचं. आता 2 मिनिटं आपण इथे बसूया आणि हे काही भाषण नाही आहे किंवा पॉलिटिकल असं काही इश्यू नाही आपला. आपण राजकारणामध्ये गेले तुम्ही 10 वर्ष 15 वर्ष माझ्या बरोबर आहात. तुम्ही बघितलं कुठल्या पार्टीला माझा सपोर्ट आहे का? कुठल्या पार्टीची माझं घेणं देणं आहे का? असं काही नाही. आपण आपल्या कामासाठी त्यांच्या दरवाज्यात जाऊन उभे राहतो आणि जर आपलं काम झालं, माझं एकच आहे, परिश्रम एकच आहे की तुमचे कामं हो, दिव्यांगांचे कामं आपल्या संस्थेमार्फत हो. आणि जिथे संघटित राहिले, संस्था राहिली, संघटना राहिली, तिथे कामं हमखास होऊन जातात. काही त्याला मुश्किल काम नाही आहे. तर आता तुम्ही नाश्ता करून घ्या, तोपर्यंत किशोरभाई दोन शब्द बोलतील आपल्या संस्थेविषयी आणि मग त्याच्यानंतर आपण.
मैं देता हूँ, लाओ, मैं देता हूँ, फटाफट दूंगा, छोड़ो।
किशोरभाई कुठे आहे? हा हा, तर आता नाश्ता करा तुम्ही, किशोरभाई बोलतील, त्याच्यानंतर आपण कार्यक्रम चालू करूया. आणि हे माझे मित्र आहेत, वकील साहेब म्हणून आलेले आहेत. काय तुमचं नाव सर? योगेश, योगेश बावळ यांचा इथे सत्कार आहे. जरा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. ठीक आहे. आपले धीरजभाई म्हणून आहेत जे वेगळ्या वेगळ्या संस्थेमध्ये सेवाधारक बनून सेवा पुरवतात, सगळ्यांचं काम करतात, कल्याणाचं काम करतात आणि जे त्यांच्या मनाला चांगलं वाटतं की बाबा याच्यामुळे काही अपंगाचा फायदा होतो, प्रशिक्षण देतात, वेगळी वेगळी ट्रेनिंग देतात, वेगळ्या वेगळ्या हॉटेलचे कोर्स शिकवतात, मॅनेजमेंट डिपार्टमेंट मधून कोर्स आणतात, बऱ्याच कंपन्याबरोबर कॉन्टॅक्ट आहेत त्यांचे, मोठमोठ्या संस्थेमध्ये त्यांचं आणि मोठमोठ्या डॉक्टरांबरोबर ओळख आहे. तर धीरजभाईंसाठी जरा जोरदार टाळ्या. वच्छलाबाई अपंग सेवा संस्थेच्या माध्यमातून त्यांनी या जागेवर 2 मेडिकल कॅम्प लावलेला आहे, म्हणून त्यांचा जरा सत्कार.